नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्याच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निवड निर्णायात्मक भूमिका बजावून करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी ला माझी लाडकी बहीण या योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी यामध्ये दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता पात्र महिलेकरिता त्यांना दीड लाख दीड हजारापर्यंत हे बेनिफिट भेटणार आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केलं जाणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर योजनेचे ला योजनेचे लाभार्थी कोण आहेत ते बघू मित्रांनो. महाराष्ट्रातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्य परित्यक्ता आणि निर्धार महिला यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर योजनेच्या लाभासाठीची पात्रता काय आहे ते बघू मित्रांनो. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे गरजेचं आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निर्धार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षापर्यंत पूर्ण झालेली असणे गरजेचं आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजेच व महिलेचे बँक अकाउंट ओपन केलेले असणे गरजेचं आहे. पाच पाचवा जो आहे मुद्दा तो लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम ही दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच त्या महिलेचे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे दीड दोन लाखा अडीच लाखापर्यंत नसावे. तुमचा दीड लाख असो किंवा त्याच्याहून जास्त असो, दोन लाखापर्यंत चालू शकतं. तर तुमची अपात्रता काय आहे? ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना याचा लाभ भेटणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. आयकरदाता म्हणजेच ज्या महिले महिलेच्या घरी आयकर विभागातले कोणी जॉबमध्ये असतील त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत अस आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या घरातील कोणी सरकारी नोकरीमध्ये कोठ कोणत्याही सरकारी सरकारची जी पगार भेटेल त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर सदर लाभा लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही.
ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच व एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा व्यक्तींना, अशा महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्याच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे ट्रॅक्टर असले तर चालेल, बाकी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाने विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. तर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे लागतील ती बघू मित्रांनो. तुमच्याकडे योजनेसाठी लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. महिला महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असणे गरजेचं आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला हा वार्षिक उत्पन्नामध्ये अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. तर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे बँक पासबुकच्या ची झेरॉक्स लागेल पहिल्या पानाची, बँक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, रेशन कार्ड लागेल, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र लागेल. तुम्हाला तुमची निवड कशी केली जाईल ते बघा मित्रांनो. माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याची अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येणार आहेत. तर अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे ते बघू मित्रांनो. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईलद्वारे किंवा ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे किंवा ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. त्यापुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र नेहमी पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नाही त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाने नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. तर वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्यक्ष यशस्वीरित्या दाखल केला केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, म्हणजे तुमच्याकडून कोणतीही फी घेतली जाणार नाही. तुम्ही समोरच्या ग्रामपंचायत किंवा बा बाल अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर अर्जदार महिलेने स्वतःच्या उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणा स्वतःसोबत, स्वतःचे आधार कार्ड लागेल. तर याचा कालावधी आहे. अर्ज प्राप्त करण्याची सुविधा ही सुरुवात तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीसपासून तुमचा अर्ज सुरू होणार आहे आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटची तारीख ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.